आई आजीनी दिलेला असा आपला भारतीय पारंपरिक आहार, ती थाळी की ज्याच्यामध्ये सगळे जिन्नस आहेत आणि ते शरीरासाठी परिपूर्ण आहेत, त्याविषयी तुमचं काय मत आहे? कसं ते शरीरासाठी फायदेशीर आहे?
अ, तू जसं म्हणतेस तसं भारतीय पारंपरिक आहार हा जेव्हा आपण म्हणतो, तेव्हा त्या आजीनं त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून दिलेला आहे.
हं.
पण तिला ते प्रोटीन आहे की कार्ब आहे की फॅट आहे हे माहिती नव्हतं.
हं.
पण आता जेव्हा आपण त्याचा सायंटिफिक एनालिसिस करतो, तेव्हा ते परफेक्ट प्रोटीन ते आपल्याला देत होते.
खरी गोष्ट आहे. हं.
म्हणजे आता जेव्हा साठ वर्षाच्या अ, काकू जेव्हा माझ्याकडून अ, डाएट घेतात, तेव्हा त्या म्हणतात की पण माझी प्रोटीन रिक्वायरमेंट कंप्लीट होते की नाही आहे?
हं.
म्हटलं आपण जेव्हा आपल्या आई-वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, तेव्हा आपल्याला कधी त्यांनी जेवायला वाढताना असं म्हटलं का गं, की अ, हां, हे प्रोटीन आहे, हे तू व्यवस्थित खा आणि हे नाही. त्यांनी आपल्याला होलसम म्हणजे परिपूर्ण जो आहार असतो, तो त्यांनी आपल्याला दिला.
हं.
ज्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित सगळं काही मिळत होतं. पण आता आपण त्याचा एनालिसिस करायला लागलोय. याचं मेजर कारण का? कारण आता जे काही ओबेसिटी वाढती आहे, अ, जे काही सगळीकडे त्याच्यामुळे निर निर्माण होणारे अ, आजार वाढतात, तेव्हा लोकांना त्याच्यामध्ये सायंटिफिक गोष्टीत शिरण्यास वाव मिळालेला आहे.
हं. हं.
पण त्याचं कारण खूप वेगळं आहे. पारंपरिक आहाराला तुम्ही दोष देऊन अजिबात चालणार नाही. कारण जेव्हा तुम्ही आहार घेता, तेव्हा तुमच्या ताटामध्ये भाकरी असते किंवा पोळी असते, भात असतो, वरण असतो, भाजी असते, थोडंसं सॅलड असतं किंवा आपण म्हणतो की भाजीच्या स्वरूपातच ते आपल्याला सॅलड देत होते.
खरी गोष्ट आहे. हं. हं.
असं खूप काही वेगळं हे नाही.
हं.
कोशिंबीर, पण आपल्याला कोशिंबीर मिळत होती.
खरी.
सो जेव्हा आपण म्हणतो की आपल्याला कार्ब, प्रथिने किंवा फॅट्स हे पाहिजे आहेत, तेव्हा ते त्या ताटात जर का शोधलं तर तुम्हाला जर का कार्ब्स हवे असतील तर तुम्हाला पोळी आहे, तुम्हाला भात आहे, तुम्हाला भाकरी आहे या प्रमाणात.
हं. हं. हं.
पण ते कार्ब्स हे कॉम्प्लेक्स कार्ब्स आहेत.
हं.
हे प्रत्येकानं लक्षात ठेवा की ते विथ फायबर्स येतात.
बरं.
म्हणजे आता आपण चिरफाड करतोय खरं पारंपरिकची, पण ते कसं सुटेबल आहे हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे.
हं. हं.
पण तुम्ही ज्या साखरेमुळे आजार होतात, जेव्हा साखर बंद करायची असं सगळीकडे अगदी म्हटलं जातं, मी साखर खात नाही.
एक्झॅक्टली. <chuckles> खात नाही.
पण तुम्ही जी काही पोळी खाताय, भाकरी खाताय, भात खाताय, याच्यामध्ये सगळ्यात साखर आहेत, ते कार्ब्सच आहेत. पण ते येतात ते फायबर्समध्ये येतात. त्याला पॅकिंग फायबर्स असतं.
हं.
आणि तुम्ही जी साखर म्हणताय ती साधी पांढरी साखर असते किंवा केक्स असतात, पेस्ट्रीज असतात, त्याच्यामध्ये ती काही साखर घातलेली असते किंवा आपण कोल्ड ड्रिंक्स म्हणतो त्याच्यामध्ये जी काही साखर असते, ती साखर बंद करणं गरजेचं आहे.
हं. हं. राइट.
ना की तुम्ही लगेच तुमच्या पोळीवरती आणि भातावरती येणं गरजेचं आहे.
हं, हं.
कारण ते इंधन आहे, लक्षात ठेव.
हं, हं.
इंधनाशिवाय गाडी चालवायची असेल तर त्याचे काय हाल होतील? हे जेव्हा आपण करतो, फॉलो करतो, की लोकं डाएट करायचं म्हणजे वजन कमी करायचं किंवा चांगलं खायचं म्हणजे पोळी, भात, भाकरी बंद करायची, कारण ते कार्ब्स आहेत.
खरी गोष्ट. हं.
हे अतिशय चुकीचं आहे.
हं.
कारण कुठल्यातरी आपण कशाच्या तरी एक ऐकिवात जातो, मग तुमची पोळी बंद करा, भाकरी बंद करा, भात बंद करा, मग तुमचा आजार बरा होईल.
हं.
असं नाहीये. त्या प्रत्येकाला एक प्रमाण, प्रमाण हा शब्द खूप महत्त्वाचा आहे.
हं.
कारण जेव्हा आपण आहार हे औषध म्हणतो तेव्हा औषधाला एक नाव असतं, औषधाला एक प्रमाण असतं आणि औषधाला ही एक वेळ असते.
राइट. हं. हं.
आता प्रमाण आणि वेळ हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सगळ्यांच्याच नाकावरती थोडासा राग येणार आहे, कारण ते दोन गोष्टी असतील तरच आपल्याला त्या गोष्टीचा फायदा होणार आहे.
हं. हं. खरी गोष्ट आहे. कारण आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये हेच तर कुठेतरी आपलं चुकतंय. <chuckles> हं, हं.
येस, म्हणून ती प्रमाण आणि वेळ या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणजे माझं आता सात वाजता काम संपलंय, आठ वाजता मी घरी आली आहे आणि आता मला सगळ्या गोष्टींचा फडशा पाडायचा आहे,
हं. हं. बरोबर. हे चुकीचं आहे.
हे नाहीये योग्य.
हं.
कारण समजा तू एखादे औषध दिलंय तुला आणि ते तू औषध दिवसभर घेतलं नाही म्हणून काय संध्याकाळी आल्यावरती समजा ब्लड प्रेशरचं औषध आहे मला दिवसा नाही म्हणजे विसरून गेले मी, किंवा शुगरचं औषध आहे किंवा थायरॉईडचं औषध हे मी विसरून गेले, मी संध्याकाळी आल्यावरती आता दोन तीन गोळ्या खाते कारण ते मी विसरलेले.
हं. हं, हं. हं, हं.
असं होतं का कधी?
नाही.
नाही होत. म्हणूनच म्हटलं त्या गोष्टीला प्रमाण आणि वेळ असल्याशिवाय त्या गोष्टीचा तसा उपयोग तुम्हाला होणार नाही.
खरी गोष्ट आहे.
म्हणून त्या औषधाचं एक नाव असतं, त्याला एक प्रमाण असतं, त्याला एक वेळ असते.
हं.
हे तुम्ही पाळलत तर कदाचित त्या आहारालाच औषधाचं रूप देता येतं आणि त्याच्यातून अनेक आजार बरे होतात.
बरोबर.
हे आत्तापर्यंत आपण मला वाटतं वाटतं हजारो लाखो पेशंट्समधून आपण सांगितलेलंच आहे.
हं.
त्याच्यामुळे औषध म्हणायचं असेल तर हीच गोष्ट लक्षात ठेवायची, औषध अनलिमिटेड खात नाही.
नाही.
औषधाला वेळ असते, औषधाला प्रमाण असतं आणि तसं असेल तरच ते आहार पण तसा असेल तरच तो औषध म्हणून उपयोगी पडतो, लागू पडतो.
खरी गोष्ट आहे.